नमस्कार मैत्रिणींनो, Sarika fashion या चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, जुन्या ब्लाऊजवरून मापं कशी घ्यायची ते आज मी दाखवणार आहे. तर एका ताईंची अशी कमेंट होती की त्या कमेंटचा स्क्रीनशॉट मी स्क्रीनवर दाखवलेला आहे, तो तुम्ही वाचून पहा. तर दोन वेळेस मी स्क्रीनशॉट स्क्रीनवर लावलेला आहे. Sarika fashion या चॅनलवरच्या सर्व ताईंचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज मी ब्लाऊजवरून मापं कशी घ्यायची ते दाखवणार आहे. तर ब्लाऊज आपल्याला उलटा करून घ्यायचा आहे. ब्लाऊज उलटा करून आपल्याला माप घ्यायचा आहे. तर टेप वरच्या साईडला ठेवायचा आहे आणि थोडा ब्लाऊज खेचून मग आपल्याला माप काढायचा आहे. तर ब्लाऊजची उंची ही 13.5 इंच आहे, त्यात 1 इंच मिळून तयार ब्लाऊजची उंची ही 13.5 इंच आहे, त्यात 1 इंच मिळून 14.5 इंच घ्यायचं आहे. तर उंची 13.5 इंच आहे, त्यात 1 इंच मिळून 14.5 इंच घ्यायचं आहे. तर 14.5 इंच उंची आहे. आणि आता छातीचे माप घ्यायचे आहे आपल्याला. तर छातीचा माप हा कसा काढायचा आहे बघा. तर ज्या साईडला हुकाचे घरं आहेत त्या साईडने आपल्याला माप काढायचा नाही. ज्या साईडला हुकं लावलेले आहेत त्या साईडने आपल्याला ब्लाऊजचा माप काढायचा आहे. तर ज्या साईडने हुकं लावलेले आहेत, लक्ष देऊन बघा व्हिडिओ, हुकं असलेल्या साईडने आपल्याला माप टाकायचा आहे, कारण ज्या साईडला हुकाचे घरं असतात त्या साईडने वाढपट्टी असते, म्हणून आपल्याला त्या साईडने माप घ्यायचं नाही, तर ह्या साईडने माप घ्यायचं आहे. तर छाती आहे 9 इंच, म्हणजे 36चा ब्लाऊज आहे आणि सव्वाशे ही ब्लाऊज करून आपण माप घेऊ शकतो. पहा, जिथे 9 फिटिंग आलेली आहे तिथं 9 येणार आहे. 9 इंच छातीचे माप आहे, तर त्यात आपल्याला शिलाई मार्जिन ठेवायचं आहे 1.5 इंच. तर पूर्ण आपल्या छातीचा भाग किती येईल, 10.5 इंच येईल. 10.5 इंच ही 36 साईजसाठी छातीचं माप आहे 10.5 इंच. अशा पद्धतीने आपल्याला छातीचा माप टाकायचा आहे. तर शोल्डर ही चार्टनुसार घ्यायचा आहे. तर शोल्डर घ्यायचा आहे आपल्याला 5.5 इंच.
शोल्डर घ्यायचा आहे 5.5 इंच. चार्टनुसार आपल्याला शोल्डर आणि गळा रुंदी घ्यायचा आहे. गळा रुंदी 2.5 इंच घ्यायची आहे. तर शॉर्ट व्हिडिओमध्ये चार्टचा व्हिडिओ टाकलेला आहे, तुम्ही तिथे जाऊन पहा. तर आता इथं गळ्याची उंची घ्यायची आहे. समोरच्या गळ्याची उंची ज्या साईडला हुकाचे घरं आहेत त्या साईडने नाही, तर ज्या साईडला हुकं लावलेले आहेत त्या साईडने आपल्याला गळ्याची उंची घ्यायची आहे. गळ्याची उंची 6 इंच आहे, त्यात आपल्याला वाढीव घ्यायचं नाही, जेवढी गळ्याची उंची आहे तेवढीच घ्यायची आहे. 6 इंच गळा आहे समोरचा, तर 6 इंच घ्यायचा आहे आपल्याला, त्यात वाढीव घ्यायचं नाही. तर मुंड्याचा माप हे चार्टनुसार घ्यायचं आहे, तरीही मी तुम्हाला दाखवते इथं तरी 5.5 इंचच येणार आहे. तर शोल्डर, मुंडा आणि गळा रुंदी ही चार्टनुसार घ्यायचं आहे आपल्याला. ब्लाऊजवरून मापं कशी घ्यायची ते आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. पेपर कटिंग ही पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, तोपर्यंत तुम्ही मापं घेण्याची प्रॅक्टिस करा. 5.5 इंच ही शोल्डर आहे, मुंड्याचं माप ही 5.5 इंचच आहे आणि गळा रुंदी आहे 2.5 इंच, गळ्याची उंची आहे 6 इंच, तर मुंडा 5.5 इंच घेतलेला आहे. 5.5 इंच ही मुंडा आहे, तर 3.5 इंच ही क्रॉसपट्टी घ्यायची आहे. काच बटन पट्टीच्या साईडने 3.5 इंच घ्यायचं आहे क्रॉसपट्टी आणि ज्या साईडला फिटिंग येणार आहे त्या साईडने 3 इंचावर घ्यायचे आहे. एका साईडला वाढीव आहे 3.5 इंच आहे, तर दुसऱ्या साईडने अर्धा इंच कमी आहे. समोरच्या भागाची मापं घेऊन झालेली आहे. तर आता मागच्या गळ्याची उंची तुम्हाला कशी घ्यायची ते दाखवणार आहे. तर त्या ताईंच्या गळ्याची उंची ही जास्त आहे, थोडी कमी घ्यायची आहे त्यांना, 9 इंचाचा. तर अशा पद्धतीने ब्लाऊज हाताने प्रेस करून घ्यायचा आहे आणि टेप वरच्या साईडने ठेवायचा आहे. गळ्याची उंची ही 9 इंच घ्यायचं आहे. 9 इंच मागच्या गळ्याची उंची आहे. मागच्या गळ्याची उंची 9 इंच आहे. ब्लाऊजवरून माप घेण्याची खूप सोपी पद्धत आहे.
तुम्हाला अनेक वेळेस माप सांगणार आहे. ब्लाऊजची तयार उंची ही 13.5 इंच आहे, त्यात 1 इंच मी जास्त घेतलेला आहे. उंचीमध्ये 1 इंच घ्यायचा आहे. आणि छाती आहे 9 इंच आणि त्यात जास्त घेतलेला आहे 1.5 इंच. 1.5 इंच ही शिलाई मार्जिनसाठी घेतलेला आहे. आणि शोल्डर 5.5 इंच आहे. गळ्याची रुंदी 2.5 इंच आहे आणि मुंड्याचे माप हे 5.5 इंचावर घ्यायचे आहे. मुंडा, शोल्डर आणि गळा रुंदी ही चार्टनुसार घ्यायची आहे आपल्याला. क्रॉसपट्टी ही 3.5 आणि 3 इंच घ्यायची आहे. जर तुमची उंची 15 येत असेल तर तुम्ही क्रॉसपट्टी ही 3.75 इंच घ्यायची आहे आणि तिकडच्या फिटिंगच्या साईडनेही 3.25 इंचावर घ्यायची आहे. आणि मागचा गळा ज्याच्या त्याच्या गळ्यानुसार घ्यायचा आहे आपल्याला. ब्लाऊजवरून मापं घेऊन झालेली आहेत. तर 36 साईज पेपर कटिंग पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. व्हिडिओ कसा वाटला तो नक्कीच सांगा.